जाण्याचा फ्लो
पाणी जे येतंय ना खालून कृष्णेतनं, त्याचा फ्लो भरपूर आहे.
येते ना. हा,
आता इथं जो फ्लो दिसतोय त्याच्या तिप्पट फ्लो तिकडे आहे, तिकडे आहे.
तिकडं आहे.
पण हे कसं आहे, डॅम असा पसरट आहे, त्यामध्ये लेवल वाढायला थोडा वेळ लागतो.
त्या वेळ लागतो.
जसं लेवल वाढेल तसं इकडचं फोर्स आणि दाबायला पाणी सुरुवात करणार.
पण आता इकडं कायम एवढं पाणी असतं का?
या वर्षी
मग इकडं
मग इकडे.
नाही हो, त्याला पण काय फ्लो कमी आहे. नाही नाही, अजून काय माहितीये का, अजून ते पुढनं पण ह्याच्यापेक्षा दहा पट पाणी पुढून सोडले पुढून, पण त्याचं हे मोठं आहे ना. नाही नाही, ह्या धरणाची हे मोठी आहे, कपॅसिटी जास्त आहे.
कपॅसिटी जास्त आहे.
ती ज्यावेळी भरत येईल ना त्यावेळेला इकडं पाणीची हा लेवल ह्याची वाढेल आणि मग ते पाणी जास्त फोर्सनी त्याचा फ्लो होईल. हा, त्यामुळे ते आपल्याकडं पुढच्या वेळेला येताना खूप फास्ट येणार, आता थोडं स्लो जाईल, पण तरी सहा सात सहा सात तासात धरणात पोहोचेल.
धरण फुल भरलेलं असतं तर फास्ट गेलं. दहा वाजेपर्यंत म्हणतायत. रात्रीच्या. रात्री दहा वाजेपर्यंत पोहोचेल.
बघा ना, तेवढेच तास होणार ना आता, तेवढेच तास सहा सात तासात पोच, सात तासात कम्प्लीट पोहोचेल.
हम्म हो, आता काही एक वाजला. इथली स्पीड आहे.
या ठिकाणी जिहे-कटापूरची योजना पूर्णत्वास गेली आहे. आमदार जयकुमार गोरे भाऊ यांनी जे अथक परिश्रम घेतले आहे त्या परिश्रमाला खरोखर खऱ्या अर्थाने जे यश आलेलं आहे आणि मोदीजींनी त्यांना खऱ्या अर्थाने मदत केली आहे, त्याबद्दल मी धन्यवाद.
माझं नाव सारिका महेश मलकमीर, उपसरपंच बिदाल. आज खूप आनंदाचा दिवस, म्हणजे सगळ्या माण तालुक्यातल्या लोकांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे. दुष्काळ गावातून हटला आहे. आमदार जयकुमार गोरे भाऊनी खूप खूप महत्वाचा आज दिवस ना, सगळ्यांनी आज इतकी गर्दी बघताय ना तुम्ही, बासच सगळ्यांना आज बरं वाटायला लागलंय. दुष्काळ कायमचा हटला आहे, त्याबद्दल आमदार गोरे भाऊंचं खूप खूप आभार.
खऱ्या अर्थाने आम्ही एक शेतकरीच, सर्व शेतकऱ्यांच्या आणि बिदालकरांच्या महिलांच्या हस्ते पाणी सोडण्याचा जो कार्यक्रम घेतला आणि भाऊंनी सांगितला की आज राम मूर्ती स्थापना होणार आहे, तर त्याच अनुषंगाने त्याच धर्तीवरती त्याच टायमिंगला साडेबाराच्या दरम्यान आम्ही पाणी आता सोडलं आणि अभियंता निकम साहेब त्या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला पूजन, आम्ही त्या पाण्याचं पूजन करून, दाऱ्याचं पूजन करून पाणी आम्ही सोडलेलं आहे. आता खऱ्या अर्थाने गेले चाळीस वर्ष झालं दुष्काळात आम्ही लोटलेलो आहे. प्रचंड प्रचंड दुष्काळाला साम, सामोरे गेलेलो आहे आम्ही. क्षणाक्षणाला आमचं हजारो माण तालुक्यात बोर पडलेले आहेत, हजारो करोडो रुपये शेतकऱ्यांचं पाण्यासाठी जे आतापर्यंत खर्च झालेले होते आणि त्या क्षणाची आम्ही जी वाट पाहत होतो, गेले चाळीस वर्ष आम्ही एकनिष्ठ मानला पाणी येईल असं कधी वाटत नव्हतं. कारण बरेच ह्याच्या पाठीमागच्या कार्यकर्त्यांनी किंवा राज्यकर्त्यांनी सांगितलं होतं की पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणारच नाही, पण तो क्षण खरा आनंदाचा क्षण आज उजाडलेला आहे आणि आम्ही त्याची सगळ्या क्षणाची वाट बघत होतो. पण प्रत्यक्षात आम्हाला सुद्धा वाटत होतं की आम्हाला पाणी ह्या वर्षी येईल आणि पाणी सुटल ही काय कोणाला गॅरंटी नव्हती. कारण वास्तविकता बघितलं तर हजारो एकर कांद्याची लागण झालेली आहेत, डाळिंब आहेत, द्राक्ष आहेत, अक्षरशः वाळून चाललेले होते. पण ह्या पाण्यामुळे आमचं जीवदान उंचावणार आहे आणि खऱ्या अर्थाने आमचा दुष्काळाचा कलंक पुसणार आहे. खरं ही एवढं मोठं काम अशक्य आहे, कारण मोदी साहेबांनी आणि फडणवीस साहेब आम्हाला जयाभावांच्या रूपाने एक चांगला आमदार भेटून त्यांना एक वरदास्त मिळालेली दोघ जण आणि त्या अनुषंगाने वरच्यावर जो निधी पडला आणि त्या निधीचं अशक्य असणारी गोष्ट अशक्य होते. कारण एवढं मोठं चौदा किलोमीटरचा बोगदा पास होऊन पाणी जाणं अशक्यच होतं. कारण अजून चार पाच वर्ष आम्हाला दुष्काळातच घालवावं लागली असती, पण खऱ्या अर्थाने आज पाणी मिळून आमचं भाग्य उजाळलेलं आहे आणि आम्हाला बिदालकरांना जे जयाभावानी जो मान दिला त्यांचंही मनापासून आभार मानतो आम्ही.
बिदालमधली महिला आहे. तरी बऱ्याच वर्षापासून आमच्या गावामध्ये दुष्काळ होता, तो आज कालांतराने भाऊंनी तो हे केलेला आहे. त्याच्यामुळे मी भाऊंचे मनापासून आभारी आहे. आणि आज खरोखर बिदालमध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या तोंडावरती हसू दिसणार आहे. आणि ते मी मनापासून सांगते की इतक्या वर्षी दुष्काळ होता ना, तो शेतकऱ्यांनी आणि भाऊंनी आज सगळा पुसून काढलेला आहे. तरी मी त्यांचे मनापासून आभारी आहे. जसे अयोध्येतल्या श्री राम रामाच्या आणि इथली भूमिपूजनाचा हा एक दिवस हा सोन्याचा दिवस आहे. त्याप्रमाणे मी आज भाऊंचे मनापासून आभारी मानत आहे. धन्यवाद.
मी गौरी बापूराव जगदाळे, बिदालगावचे माजी सरपंच. जिहे-कटापूर ही योजना आम्ही ऐकली, पण आम्हाला असं वाटायचं की मान खटावला ह्याचा काय उपयोग जिहे-कटापूरचा. पण जेव्हा आमदारांनी सांगितलं की जिहे-कटापूरचं पाणी आपल्या बिदाल गावाला येणार आहे आंधळी धरणात, तेव्हा आम्हाला एवढा आनंद झाला. पण आता ह्यासाठी किती कष्ट करायला लागणार हे ते भावनाच माहीत. आणि आज त्याची मुहूर्तमेढ रवली गेली. जसं रामाला चौदा वर्ष वनवास भोगायला लागला, तसं आमच्या जयाभाऊंनाही चौदा वर्ष वनवास भोगायला लागला. आणि चौदा वर्षानंतर हे आमच्या मान खटावला जे पाणी जल निर्माण केलंय ते हे गगनात आम्हाला आनंद न मावणार आहे.